सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या कर्तृत्वाचा आढावा घेणाऱ्या गोल्डन टच या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडला.
मेटामॉर्फोसिस या दुसऱ्या ग्रंथाचंही प्रकाशन या ठिकाणी करावं.
देशातील सर्वाधिक साखर कारखान्याचा जिल्हा म्हणजे सोलापूर. याचं सगळं श्रेय जातं ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांना. अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या कर्तृत्वाचा आढावा घेणाऱ्या परिस्पर्श या मराठी ग्रंथाचे इंग्रजी अनुवाद गोल्डन टच या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. महाराष्ट्रात धवल क्रांतीत सहकार महर्षींची भूमिका मोलाची आहे असे गौरवोद्गार मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले.
1952 आणि 57चा पश्चिम महाराष्ट्र इतिहास आपण जर पाहिला तर शेतकरी कामगार पक्षाने खऱ्या प्रकारचे एक जन आंदोलन उभं केलं होतं आणि त्यावेळच्या काँग्रेस पक्षातल्या नेतृत्वाच्या विरुद्ध होतं. त्यावेळच्या काँग्रेस पक्षाचे जी आणि नेतृत्वाची जी सामाजिक परिस्थिती होती, त्यातले कोण कोण नेते होते, त्या नेतृत्वाच्या विरुद्ध तळागाळातल्या जमिनीतले बहुजन समाजातले नेते एकत्र आले आणि शेतकऱ्याचं कामगाराचं राज्य स्थापन करण्याकरता शेतकरी कामगार पक्षाचा विचार पुढे आला. लोकांनी खूप प्रतिसाद दिला आणि त्यावेळच्या निवडणुकीमध्ये जर गुजरात द्विभाषिक राज्यातल्या गुजरातने जर काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला नसता तर कदाचित वेगळं चित्र पुढे आलं असतं.